नेहमी तेच तेच कांदे पोहे आणि उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि अगदी कमी साहित्यात पटकन तयार होणारा हा पदार्थ आहे. हा पदार्थाची रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण पोहे करण्यासाठी जसे पाण्याने स्वच्छ धुवून घेतो तसेच हे आपल्याला धुवून त्याला भिजत घालायचे आहेत. आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून मी हे एक 10 मिनटं भिजत ठेवलेले आहेत. 10 मिनिटांनंतर पोहे हे आपले छान भिजले गेलेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत. आता हे आपल्याला हातानं छान कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा एक छान असा गोळा तयार होईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. पालक आहे तो स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आज आपण इथे पोहे आणि पालकापासून मस्त असे कटलेट बनवणार आहोत. आता ह्यात आपल्याला 1 चमचा धनेजिरे पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण पोहे आणि पालकामध्ये थोडंसं मॉइश्चर असल्यामुळं हे नुसतं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्या कटलेटला बाइंडिंग येण्यासाठी मी इथं अर्धा वाटी बेसन वापरलेलं आहे. आता पहिल्यांदा हे छान एकसारखं करून घ्यायचं आहे आणि जर लागलं तरच ह्यात पाणी आपल्याला ॲड करायचं आहे, म्हणजे एक छान असा त्याचा गोळा तयार होईल. इथं साधारण मी 2 चमचेच पाणी वापरलेलं आहे आणि मस्त असा गोळा आपला तयार झालेला आहे. आता ह्याचे आपण कटलेट तयार करून घेऊया. हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून ह्याचं छान असं कटलेटचा आकार देऊया. मी तर नेहमी आपण साधा गोल आकारच देणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन ही रेसिपी तयार होते. इथं छान आपले कटलेट तयार करून झालेले आहेत. आता हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तव्याला थोडंसं मी तेल लावून हे आपल्याला तव्यावर एका बाजूनं छान असे शेकून घ्यायचे आहेत.
तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकतात. ह्याला कोणतंही बाइंडिंग करायची गरज नाही आहे. आता हे एका बाजूनं छान असे शेकून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यावरती मी एका बाजूला तीळ लावून घेणार आहेत, म्हणजे एक छान असा कटलेटला क्रिस्पीनेस येईल आणि तिळानं एक छान असा स्वाद पण कटलेटला मिळेल. आता हे थोडंसं आपण चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून घेऊया, म्हणजे तीळ आपले निघणार नाहीत. जर आपली मुलं पालक खात नसतील तर अशा प्रकारचे तुम्ही कटलेट करू शकता, म्हणजे मुलांच्या पोटात पालक हा नक्की जाईल आणि मुलांना हे आवडीनं खाऊ पण शकतात. आता एक बाजू पूर्ण आपली झालेली आहे. आता ह्याला आपण पलटून घेऊया. इथं बघू शकता एक बाजू छान अशी क्रिस्पी तयार झालेली आहे. कलर पण ह्याला खूप छान असा आलेला आहे. आता दुसरी बाजू पण आपण छान अशी शेकून घेऊया. थोडंसं चमच्यानं किंवा उलातण्यानं त्याला प्रेस करून आपण छान शेकून घेणार आहोत. इथं आपलं छान असं कटलेट तयार झालेलं आहे. खालची बाजू पण छान अशी मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. तीळ लावल्यामुळे कटलेट अगदी छान दिसत आहेत. इथं मस्त असे कटलेट आपले तयार झालेले आहेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. अगदी पटकन आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अजूनही जर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कॉमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.